अशी विदर्भ स्टाईल तुम्ही khichdi खाल्ली नसेल तर नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. माझ्या तर ना तोंडाला पाणी सुटलेलं आहे. विदर्भातली खास टेस्टी आणि सिंपल रेसिपी. नमस्कार मंडळी, मी साधना फूडी कुकिंग रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत विदर्भ स्टाईल छान मुगाच्या डाळीची आणि रेशनिंगच्या तांदळाची छान मऊ लुसलुशीत अशी साधी khichdi. खूप उन्हाळा आहे, ऊन तापत आहे, तर संध्याकाळचा मेनू म्हणून आपण बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने मोजून मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. चला तर मग रेसिपी छान स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेऊया. आणि याच्यामध्ये टिप्स आणि ट्रिक्स आहेत, साधी khichdi असूनही, तर तुम्ही स्किप न करता बघा. चला तर मग पाणी टाकून स्वच्छ छान तीन पाण्याने धुवून घेऊया. चला तर मग इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे आणि हीच कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये एक चम्मच आपण तेल घालून घेऊया. लसणाची कळी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि छान ते दोन मिनटं तेलामध्ये परतून घेऊ. खिचडीचे तांदूळ धुतलेले आहेत ते घालून घेऊया. मी अंदाजे पाणी टाकलं, पण एका वाटीला एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळीला चार वाट्या पाणी लागते, तर मी अंदाजे पाणी घालत आहे. khichdi छान लागते. चला तर मग पाव चम्मच हळद घालून घेऊया, एक चम्मच मीठ टाकूया. तुम्हाला लागलं तर अजून ॲड करू शकता. आणि मी पाणी थोडं एक्स्ट्रा एक्स्ट्राच टाकलेलं आहे, कारण मला मुगाच्या डाळीची khichdi छान मऊ लुसलुशीत थोडी पातळसर अशी आवडते. तर छान मिक्स करून घेऊया आणि आणि कुकरला झाकण लावून छान तीन शिट्ट्या काढून घेऊया. आपण कुकर गार करायला ठेवलेला आहे, तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण तेल तेल मिरची करून घेऊया. तर इथे मी एक चम्मच मोहरी टाकत आहे. मोहरी छान फुलली की आपल्याला लसूणचे चार पाच लसूणचे तुकडे करून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आहे, तो टाकून द्यायचा.
तुम्ही बघू शकाल छान आपला लसूण झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आहे आणि लाल सुक्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून द्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर अशी आपली ही तेल मिरची बनवून रेडी आहे. छान मिरच्या तेलामध्ये परत तळून घेऊया आपण. छान कलर आला की गॅस या स्टेजला बंद करूया. चला तर आपलं कुकर छान गार झालेला आहे, तर khichdi बघूया. छान, तुम्ही बघू शकता आपली khichdi छान मऊ लुसलुसीत झालेली आहे. चला तर मग khichdi सर्व करून घेऊया. डिशमध्ये काढून घेऊया. वा छान, तुम्ही बघू शकाल छान मऊ लुसलुशीत अशी ही आपली रेश रेशनिंगच्या तांदळाची मुगाच्या डाळीची khichdi. जर कोणी मुलं असतील, मुली असतील, आजकालचे नवशिके असतील, त्यांना अजिबातही स्वयंपाक येत नसेल तर ही अशी testy khichdi तुम्ही बनवून बघा. जिरं मोहरीचं तेल टाकून घेऊया. छान, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं मंडळी. विदर्भामध्ये उन्हाळ्यामध्ये सेवन्टी पर्सेंट म्हणजे संध्याकाळचा मेनू म्हणजे खिचडीच असतो मंडळी. कारण khichdi मुगाच्या डाळीची किंवा तुरीच्या डाळीचीही khichdi, कुठलीही khichdi खूप टेस्टी अशी लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि ज्यांना अजिबात स्वयंपाक येत नाही अशा लोकांनीही ही khichdi नक्की बनवून बघा. खूप टेस्टी आणि पोट भरतं खिचडीने आणि खूप छान लागते. आणि पापड. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली. विदर्भ स्पेशल मुगाच्या डाळीची खिचडी बनवली आहे. संध्याकाळचा मेनू असा विदर्भामध्ये असतो, तर तुम्हीही या पद्धतीची खिचडी बनवून खाऊ शकता. ज्यांना स्वयंपाक वगैरे येत नसेल, स्टार्टिंग असेल किंवा खिचडीही साधीही येत नसेल तर या खिचडीपासून सुरुवात करा ही खिचडी बघून. चला तर मग तुम्हीही अशी खिचडी खाऊन बघितली का मला कमेंट सेक्शनमध्ये न नक्की सांगा. चला तर मग भेटूया छानशा साधनास फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.